देशात काल सर्वत्र उत्साहात मतदान झालं. आत्तापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार देशात काल सरासरी साठ पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झालंय. केरळमध्ये सत्तर पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झालंय, तर छत्तीसगडमध्ये बहात्तर पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालंय. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्रिपुरामध्ये आणि मणिपूरमध्ये सर्वाधिक शहात्तर टक्के, पश्चिम बंगालमध्ये सुमारे बहात्तर आणि आसाममध्ये एकाहत्तर टक्के मतदान झालंय. जम्मू काश्मीरमध्ये सदुसष्ट टक्क्यांपेक्षा अधिक तर कर्नाटकमध्ये सुमारे चौसष्ट टक्के मतदान झालंय. राजस्थानमध्ये साठ टक्के, मध्य प्रदेशमध्ये पंचावन्न टक्के, महाराष्ट्रात चोपन्न टक्के तर बिहारमध्ये त्रेपन्न टक्केपेक्षा अधिक मतदान झालंय. सर्वात कमी मतदान उत्तर प्रदेशमध्ये त्रेपन्न टक्क्यांपेक्षा कमी झालंय. वाराणसीमध्ये पहिल्यांदाच तिसरी आघाडी म्हणून स्थापन झालेल्या पीडीएमची जाहीर सभा झाली. जाहीर सभेला संबोधित करताना ए I am I am प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी भाजपसह विरोधी पक्षांच्या नेत्यांवर हल्लाबोल केलाय. पीडीएमची निर्मिती न्यायासाठी केल्याचं सांगितलंय. या आघाडीला मागास, दलित आणि मुस्लिम असे पीडीएम असं नाव देण्यात आलंय. उत्तर प्रदेशच्या राजकारणात मागासलेल्या समाजाला पर्याय निर्माण झालाय. आम्ही पन्नास वर्षांपासून मतदार आहोत, पण आता आम्ही मतदान घेणार आहोत. संघ, भाजप, समाजवादी पक्ष किंवा इतर पक्ष फक्त शब्दात न्यायाच्या गप्पा मारतात, पण जमिनीवर त्यांची अंमलबजावणी करण्याचं काम करत नाही, असं यावेळी असदुद्दीन ओवैसी यांनी सांगितलंय.
हमने एक पहला कदम उठाया है. आपकी सरपरस्ती की जरूरत है, आपके साथ की जरूरत है, आपकी ताईद की जरूरत है और ये हम उस वक्त तक नहीं कर सकते जब तक कि आपका साथ नहीं मिले. आप तमाम से फिर से अपील करता हूं कि आप पीडीएम का साथ दीजिए.
Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ काल Ratnagiri शहरामध्ये मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये युवासेना सचिव वरुण सरदेसाई हे सहभागी झाले होते. त्याचबरोबर शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं या मशाल रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं चित्र दिसून आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी हातामध्ये विनायक राऊत यांचे पोस्टर आणि मशालीच्या प्रतिकृतीचे पोस्टर्स आणि मशाली घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. Tejwarta news network, Ratnagiri.
विजयाचा गुलाल दारी, पुन्हा निवडून येणारी स्वारी, राऊत साहेब देशात भारी. करणार विजयाची हॅट्रिक साजरी, आमचे खासदार देशात भारी. पुन्हा निवडून येणारी स्वारी.